Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
1 ऑगस्ट साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शहरात जयंती सप्ताहाचे आयोजन करावे. माजी नगरसेवक अनिल शेकटकर यांचे मनपा प्रभारी आयुक्त यांना निवेदन. शहरातून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची सांस्कृतिक मिरवणूक काढावी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त अहमदनगर शहरामध्ये जयंती सप्ताहाचे आयोजन करावे. तसेच मातंग समाजाच्या सामाजिक, आरोग्य आणि इतर प्रश्नांबाबत मनपा प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी म्हणजेच मनपा वारस हक्कातील कामगारांच्या न्यायालयीन प्रलंबित प्रश्नांबाबत चर्चा करण्यात आली. माजी नगरसेवक अनिल शेकटकर यांनी आज सोमवारी नगर महापालिकेचे प्रभारी आयुक्त सौरभ जोशी यांना निवेदन दिले. यात ते म्हणाले की सिद्धार्थनगर येथे साहित्यरत्न अण्णाभाऊंचा पुतळा आहे. त्यांच्या स्मृतिदिनी याच ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून मॅरेथॉन स्पर्धा, निबंध स्पर्धा, महिलांसाठी विविध उपक्रम, रक्तदान शिबिर आणि सायकलिंग स्पर्धेचे आयोजन करावे. असे सर्व उपक्रम राबवून समाजातील प्रत्येक स्पर्धकाच्या कलागुणांना वाव भेटेल आणि 1 तारखेला सांस्कृतिक मिरवणूक काढावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. तर यावेळी माजी नगरसेवक अनिल शेकटकर, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे, भगवान जगताप, संजय साठे, विकास साठे, राहुल शेकटकर, सुनील पाचारणे, संदेश शेकटकर आदी उपस्थित होते.
आज आपल्या अहमदनगर महानगरपालिकेमध्ये सकल मातंग समाजाच्या माध्यमातून आपल्या महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सौरभजी जोशी यांच्याकडं सामाजिक प्रश्न घेऊन या ठिकाणी समाज उपस्थित होता. यामध्ये प्रामुख्यानं येत्या 18 जुलैला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी असते आणि त्याचबरोबर 1 ऑगस्ट 2024 या दिनी त्यांचा जन्मदिवस असतो. तर या जयंतीच्या निमित्तानं व त्याचबरोबर आता सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून सफाई कर्मचाऱ्यांच्याकरता जो सफाई कर्मचाऱ्यांना लाभदायक असा निर्णय झालेला आहे की त्यामध्ये वारसा हक्क चालू होण्यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयाने ठिकाणी मान्यता दिली. या विषयासंदर्भात सखोल चर्चा करून व त्याचबरोबर हे सामाजिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये राबवण्याच्या संदर्भामध्ये सकल मातंग समाजाच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन देत असताना अण्णाभाऊंची जयंती ही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून राबवण्यात येण्याकरिता या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, त्याचबरोबर क्रीडाविषयक कार्यक्रम व समाज प्रबोधनाचे कार्यक्रम राबवण्यात यावेत अशा पद्धतीची मागणी अतिरिक्त आयुक्त साहेबांकडे करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर इतरही काही सामाजिक विषय आहेत, याच्यामध्ये देखील आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून हिरिरीने भाग घेऊन ते विषय सोडवण्याचा प्रयत्न करावा असा सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी त्यांना आग्रह करण्यात आलेला आहे. तेव्हा येत्या 1 ऑगस्टला महानगरपालिकेच्या माध्यमातून विविध कार्यक्रम राबवण्यात यावेत असं या ठिकाणी आम्ही महानगरपालिकेला निर्देशित केलेलं आहे. त्या पद्धतीने महापालिकेने देखील मोठ्या मनानं या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन हा जल्लोष साजरा करावा व शहरवासियांना देखील त्यामध्ये सामावून घ्यावं अशी या ठिकाणी जाहीर विनंती करण्यात आली. एवढंच मी बोलतो. आणि
अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त जोशी साहेब यांना सकल मातंग समाजाच्या वतीने आम्ही भेटायला आलो होतो. अहमदनगर शहरासह संपूर्ण राज्यभर लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आम्ही उत्साहाने साजरी करतोय. त्यात नगरपालिकेने मोठ्या उत्साहाने आणि हिरिरीने भाग घ्यावा अशी सकल मातंग समाजाच्या वतीने त्यांना विनंती करण्यात येत आहे. या जयंती उत्सव हा फक्त मातंग समाजापुरता न राहता हा अहमदनगर शहरातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी क्रीडा स्पर्धा, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धाचे आयोजन या ठिकाणाहून करण्यात यावं व त्यासाठी मोठ्या प्रमाणात बक्षिसे देऊन नागरिकांना यात सहभागी करण्याचा प्रयत्न करावा. मॅरेथॉन नगर शहराच्या आरोग्यासाठी मॅरेथॉन स्पर्धा घ्यावी असेही या ठिकाणी आमच्याकडून त्यांना मागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अहमदनगर शहराच्या 18 ते 20 झोपडपट्ट्या आहेत. या झोपडपट्ट्यांमध्ये स्वातंत्र्यप्राप्तीनंतरही मातंग समाज आजही अतिशय गलिच्छ अशा वातावरणात तो राहतोय आणि या जयंतीच्या निमित्त 18 जुलै ते 1 ऑगस्टच्या दरम्यान जयंती उत्सव सप्ताह साजरा करण्यात यावा आणि या सर्व स्लम एरियामध्ये स्वच्छता, आरोग्य याची तपासणी करणे, सर्व झोपडपट्ट्या स्वच्छ कराव्यात आणि त्या नागरिकांना भारत स्वातंत्र्याचा अनुभव मिळवून द्यावा याच्यासाठी आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन आणि विनंती करतोय. त्याचबरोबर या जयंतीच्या निमित्तानं जो न्यायालयीन लढा होऊन अण्णाभाऊ साठेंचे जे वारस आहेत त्यांच्या वारसांना वारसा हक्काच्या नोकऱ्या देण्याचं जे ठरलेलं आहे त्याबाबतचा जो निर्णय झालेला आहे तो निर्णय जयंतीच्या दिवसापर्यंत अंमलात आणावा अशी आमच्या वतीने त्यांना आग्रहाचा निवेदन आणि आमंत्रण करण्यात आलेलं आहे. या जयंती उत्सवात या सप्ताहात अहमदनगर शहरातील सर्वच नागरिकांनी सहभागी व्हावे असं मी सकल मातंग समाजाच्या वतीने सर्वांना आवाहन.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.